Singapore एशियामधील एक छोटासा परंतु सर्वात श्रीमंत, सेफेस्ट, क्लीनेस्ट आणि एफिशियंट इन्फ्रास्ट्रक्चर असलेला देश. एवढंच नाही तर एशियामधील बेस्ट पब्लिक ट्रान्सपोर्ट असलेला देश. आणि या स्वच्छ, सुंदर, शिस्तबद्ध सिंगापूरमध्ये राहते तुमची Singaporean सखी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे सिंगापूरमधील शॉपर्स पॅराडाईज मुस्तफा सेंटर. तुम्ही सिंगापोरियन असाल, माझ्यासारखे एक्सपॅट असाल किंवा एक फॉरेन टुरिस्ट असाल, तुम्हाला हवी असणारी प्रत्येक गोष्ट तुम्हाला इथे मिळेल. मुस्तफा लोकेटेड आहे लिटल इंडिया जवळच्या सय्यद अल्वी रोडवर आणि याच्या जवळचे MRT station आहेत जालन बसार आणि फॅरर पार्क. चला आता आत काय काय येते बघूया. तसे तर इथे 6 एंट्री एक्झिट गेट्स आहेत, पण आपण एंटर करतोय परफ्यूम सेक्शन मधून. इथे अगदी भारतात वापरल्या जाणाऱ्या ब्रँड्स पासून ते प्रसिद्ध इंटरनॅशनल ब्रँड्स पर्यंत खूप व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. आणि इथे परफ्युम्सच्या किमती सुद्धा इतर आउटलेट्सपेक्षा कमी असतात. नेक्स्ट आपण जाऊयात गोल्ड ज्वेलरी सेक्शन मध्ये. सिंगापूरमधील one of the largest gold store आहे Mustafa. Singapore is one of the places in the world to buy gold आणि इथे भारतापेक्षा गोल्ड रेट कमी असतात. आणि तुम्हाला माहितीये, सिंगापूरमधलं हे प्रसिद्ध शॉपर्स पॅराडाईज भारतीय मूळ असलेले हाजी मोहम्मद मुस्तफा यांनी एप्रिल 1995 मध्ये सुरू केलं होतं. गोल्ड सेक्शनला लागूनच हे आहे मेन्सवेअर सेक्शन. आणि आता जाऊया इलेक्ट्रॉनिक्स सेक्शन मध्ये. एक विंग मधला संपूर्ण बेसमेंट इलेक्ट्रॉनिक सेक्शननी कवर्ड आहे. इथे तुम्हाला दिसतील विविध इंटरनॅशनल ब्रँड्सचे टीव्ही, त्यानंतर refrigerators with top and bottom mounted freezers and side by side refrigerators too. आणखी एक फन फॅक्ट तुमच्यासाठी, मुस्तफा सेंटर हे इतर शॉपिंग मॉल्सच्या तुलनेत सर्वात स्वस्त इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मिळण्याचं ठिकाण मानलं जातं. सो जर सिंगापूरमध्ये फिरायला आला तर मुस्तफामधून घरी टीव्ही न्यायला विसरू नका. चला नेक्स्ट आहे हा मेडिसिन आणि सप्लिमेंट सेक्शन आणि इथे आहे आपला फेवरेट इंडियन ब्रँड हिमालया. मुस्तफाची ही एक खासियत आहे, भारताबाहेर राहणाऱ्या भारतीयांना भारतीय वस्तू ते अगदी सहजपणे उपलब्ध करून देतात. आणि आता आपण जाऊया सर्वात महत्त्वाच्या ग्रोसरी सेक्शनमध्ये. इथे तुम्हाला दिसतील विविध ब्रँड्सचे ज्युसेस आणि मिल्क. मिल्क इथे कॅन्समध्येच मिळतं. आणि मी म्हटलं ना भारतीय वस्तू, ही बघा गुजरातची सुप्रसिद्ध घारी, मैसूर पाक, बेसन लाडू, चुरमा लाडू आणि एक छोटासा बेकरी काउंटर सुद्धा. आणि हे काही रेडी टू कुक आयटम्स. मग तुम्हाला इथे दिसतील विविध प्रकारच्या डाळी आणि आपलं फेवरेट टाटा सॉल्ट आणि chocolates. It is literally a paradise of chocolates. सिंगापूरमध्ये जर तुम्ही ॲज अ टुरिस्ट फिरायला आलात आणि जाताना आपल्या जवळच्या लोकांसाठी सोवेनियर्स न्यायचे तर ती सगळी इथून न्या. इथे इतके विविध प्रकारचे चॉकलेट्स तुम्हाला दिसतील की तुम्ही कन्फ्यूज व्हाल कोणतं घेऊ आणि कोणतं नाही. आता बघूयात लहान मुलांचा बॅकपॅक सेक्शन.
आणि ही एक क्यूट लिटल बॅग इथे आहे फॉर $20, म्हणजे साधारण 1200 रुपये. अशा बॅगची किंमत आपल्या भारतात किती आहे हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि हा सेक्शन आहे बॅकपॅक्स फॉर ॲडल्ट. ही एक बॅग मी इथे बघितली, याची किंमत आहे $83, म्हणजे साधारण 5000 इंडियन रुपीज. बापरे, महागच दिसतेय. आणि ही सुद्धा सिमिलर किमतीचीच. काही वस्तू मुस्तफातून न घेतलेल्याच बऱ्या. आणि नेक्स्ट आहे लेडीज हँडबॅग सेक्शन. ह्या बॅगची प्राइस दिसते $32, म्हणजे साधारण 1900 रुपीज. पण बॅग आहे छान. हँडबॅग्सच्याही असंख्य व्हरायटीज इथे बघायला मिळतात. आणि नेक्स्ट आहे हा लगेज सेक्शन. व्हरायटी किती आहे इथे बघा. तुम्हाला माहितीये, मुस्तफामध्ये साधारण 3 लाखहून अधिक प्रॉडक्ट्स रिटेल केले जातात, त्यामुळे व्हरायटीची चिंताच नाही. पण प्राइजेस मात्र बघून घ्या, कारण कधी कधी काही वस्तू महागही मिळू शकतात. इतके सुंदर, कलरफुल, स्टर्डी आणि पॉकेट फ्रेंडली ऑप्शन्स तुम्हाला फक्त इथेच पाहायला मिळतील. आणि शेवटी बघूया हे वॉच सेक्शन. मुस्तफामधील वॉचेसचं कलेक्शन अनबिलिव्हेबल आहे. ब्रँड्स विचाराल तर you name it and you will find it here. And now let me summarize this whole Mustafa shopping experience for you. Tourist असाल तर रास्त दरात इथून सोविनियर्स नेऊ शकता, जसं की figurines of Merlion, Singapore skyline plates, chocolate, spices, toiletries and perfumes. आणि थोडी जास्त इन्व्हेस्टमेंटची तयारी असेल तर गोल्ड ज्वेलरी, इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स आणि वॉचेस. मुस्तफा सेंटरचे वर्किंग आवर्स आहे 24 hours, all 7 days a week. पण सॅटर्डे संडे अवॉइड करा because it is too crowded. तर तुम्हाला हा मुस्तफा सिंगापूरचा टूर कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.